आशियातील सर्वात मोठी आणि बहुचर्चित टाटा मुंबई मॅरेथॉन दोन हजार चोवीस आयोजित स्पर्धेला राज्यपाल रमेश बैस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी झेंडा दाखवून सर्व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं आयोजित कार्यक्रमास राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री तथा मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, आमदार आशिष शेलार, पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, देवेन भारती, मुंबई मनपा आयुक्त इकबाल सिंह चहल, पश्चिम नौसेना मुख्यालयाचे मुख्य ध्वज अधिकारी व्हाईस ॲडमिरल संजय सिंह, महाराष्ट्र, गुजरात आणि गोवा क्षेत्राचे general officer commanding major general H S Kahlon यांनी उपस्थित राहून या मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांचा उत्साह वाढवला.
म्हणजे टाटा मुंबई मॅरेथॉन ही एकोणीसवी टाटा मुंबई मॅरेथॉन आहे. यामध्ये ॲथलीट तर असतात देश विदेशातले, पण सर्व लोक याच्यामध्ये अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत, दिव्यांगांपर्यंत सर्वजण या टाटा मुंबई मॅरेथॉनमध्ये धावत असतात. खरं म्हणजे एक मुंबईचं आकर्षण आहे. या मुंबईच्या मॅरेथॉनचं वेळ वाट वाट लोक पाहत असतात. ही जगातली दहावी टॉप टेन टाटा मुंबई मॅरेथॉन आहे आणि मुंबईसाठी धावत असते. आज Mumbai twenty four by seven आहे. मुंबई कधी थांबत नाही, मुंबई धावत असते, मुंबई धावत असते आणि त्याचं एक सिम्बॉलिक, एक प्रतीक म्हणून एक टाटा मुंबई मॅरेथॉनकडे पाहिलं जातं. हजारो लोक धावक या ठिकाणी सहभागी होतात आणि वेगवेगळे पर्यावरणाचे संदेश त्यांच्या टीममधून दिले जातात. खरं म्हणजे आज आपण पाहतोय ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज यावर देखील अनेक लोकांनी थीम बनवून आणल्या होत्या आणि त्यामुळे हे मॅरेथॉन एक आगळी वेगळी मॅरेथॉन आहे. मोठ्या प्रमाणावर लोक असताना देखील त्याचं नियोजन अतिशय चोख, उत्तम केल्याबद्दल मी पोलीस प्रशासन आणि आपले सर्व जिल्हा प्रशासन, आपल्या विविध विभागाचे अधिकारी, रेल्वे सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, टाटा मॅरेथॉन ही जगातील अतिशय प्रतिष्ठित मॅरेथॉन असून गेली एकोणीस वर्ष तिचे यशस्वी आयोजन होत आहे. यंदा या स्पर्धेत एकोणसाठ हजाराहून अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. आपल्या वयाच्या आणि शारीरिक मर्यादांचा विचार न करता सर्व वयोगटातील स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होतात, हे या स्पर्धेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असल्याचं मत यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं. या मॅरेथॉनमध्ये एकूण एकोणसाठ हजार पाचशे पंधरा स्पर्धकांनी भाग घेतला असून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय धावपटू सहभागी आहेत. ऑलिम्पिक पदक विजेती आणि दोन वेळची जगज्जेती पॉल वॉल्टपटू केटी मून ही या टाटा मुंबई मॅरेथॉन दोन हजार चोवीसची आंतरराष्ट्रीय ब्रँड अँबॅसेडर आहे.
प्रथम क्रमांक सावन बरवाल, एक तास पाच मिनिटं सात सेकंद. द्वितीय क्रमांक किरण म्हात्रे, एक तास सहा मिनिटे तेवीस सेकंद. तृतीय क्रमांक मोहन सैनी, एक तास सहा मिनिटे पंचावन्न सेकंद. आणि विशेष म्हणजे हे तीनही विजेते इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहेत. प्रथम क्रमांक अमृता पटेल, एक तास एकोणीस मिनिटं वीस सेकंद. द्वितीय क्रमांक पूनम दिनकर, एक तास एकोणीस मिनिटं वीस सेकंद. तृतीय क्रमांक कविता यादव, एक तास वीस मिनिटं पंचेचाळीस सेकंद. बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटरची मुख्य मॅरेथॉन ही पहाटे पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे सुरू झाली होती. एकवीस पॉईंट सत्त्याण्णव किलोमीटरची अर्ध मॅरेथॉन ही पहाटे पाच वाजता माहीम रेती बंदर, माहीम कॉजवे इथून सुरू झाली होती. तर दहा किलोमीटरची मॅरेथॉन सकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून सुरू झाली.